मी गेली सत्तर वर्ष, पंचवीस साठ वर्ष मुश्रीफ साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. तर साहेबा एक आमचे दैवत स्वरूपातच आहेत की विरोधकांनी देखील आदर्श घ्यावा असे महारा पूर्वीच्या विरोधक शिवसेनेचे आमदार hasanmushrif साहेबांचं काम कसं आहे हे बघायसाठी यायचे आणि आश्चर्य करायचे. प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक घटकाशी साहेबांचा स्पर्श झालेला आहे. आज बारा वर्षानंतर कागलात येणारा प्रत्यक्ष कागल खुद्द कागलचा मैसम काय म्हणे की हे माझं कागल नव्हच, इतकाचा का कागलचा काय पाल पालट झालेला आहे की साहेब मताची पुरेपूर किंमत व्याजासहित मतदारांना देतात, रात्रंदिवस साहेब राहतात आणि असा एक संपूर्ण इंडियामध्ये म्हणूया असा आमदार मिळणे होणे शक्य नाही. तर तुमचं आमचं असं भाग्य आहे की असा आम्हाला आपल्याला आमदार मिळाला. रस्ते स्वच्छ आहेत, पाणी पुरवठा पुष्कळ आहे, नगरपालिका व्यवस्थित आरोग्य दे दे देते आणखी का संपूर्ण जीवाभावाच्या काय गोष्टी असतील तर आम्ही आपल्या जवळच्या नातेवाईकांना सांगत नाही, पण आपला भाऊ या नात्यानं किंवा मुलगा या नात्यानं आम्ही सगळ्या महिला बहिणी साहेबाला आवर्जून सांगतात आणि ते त्यांचा प्रश्न वगैरे ते सॉल्व्ह करतात. प्रत्येकाच्या हृदयात साहेबांचं स्थान आहे. त्यांचं नेटवर्क मोठं आहे की पेशंटला घेऊन जाणे, त्यांची राहण्याची व्यवस्था करणे, त्यांना दवाखान्यात पोस्त करणे, दवाखान्यात ऑपरेशन झालं की त्यांना घरी घेऊन येणे, त्यानंतर घरी आल्यानंतर त्याची परत चौकशी करणे, बाबा तू कसा आहे काय आहे, असं कोण करतंय. एक एक वेळा आम्ही जवळचे त्यांच्या कार्यकर्ते आहोत, आम्हाला प्रश्न पडतो की साहेबांना खाजगी जीवन आहे किंवा नाही काय. हे इतकं समरस आणि इतकं वेळ आपल्या जनतेसाठी देतात. तर खरोखरी जनतेचा राजा कोण असेल तर hasanmushrif. मी सर्वांना विनंती करतो की त्यांना लाख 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 मतांनी निवडून द्यावे.
या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा नेता असेल की ज्याने अखंडित पंचवीस वर्ष गोरगरीब जनतेची सेवा पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत एकही दिवस खाजगी आयुष्यासाठी सुट्टी न घेता ह्या hasanmushrif साहेबांनी केलेली आहे. आणि त्या पंचवीस वर्षामध्ये केलेल्या विकास कामाच्या जोरावरच साहेब सहाव्यांदा आमदार व्हायला चाललेत. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सुद्धा या कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर मतदारसंघातली जनता मुश्रीफ साहेबांना भरघोस अशा मताधिक्यानं निवडून देणार. याच्यामागचं कारण काय आहे की गेली पंचवीस वर्षामध्ये साहेबांनी कधी जात धर्म बघी न बघता गोरगरीब जनतेची सेवा, मोफत ऑपरेशन असू दे, त्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याला त्याच्या घरामध्ये कसल्याही प्रकारची मदत असू दे, ती साहेबांनी गटतट न बघता केलेली आहे आणि आपल्या घरामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाची जी गरज आहे ती जात धर्म न बघता साहेबांनी निस्वार्थीपणाने केलेली आहे. आणि मुश्रीफ साहेब हे जणू काय माणसातले देवच आहेत. याच्यामागचं कारण असं आहे की कोरोनामध्ये ज्यावेळी माणूस स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत होता या कागल गावामध्ये, त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी शासनाच्या मदतीने कागलमध्ये दोन मोठी मोठी पाचशे बेडचे कोविड सेंटर उभा केले आणि त्यावेळी त्यांनी कागलच्या जनतेला एक प्रकारची आपल्याकडं जी मदत होती, शासकीय जी यंत्रणा होती ती राबवून जास्तीत जास्त प्रमाणात त्यांनी कोरोनामध्ये गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं शेकडो माणसांचे प्राण वाचलेले आहेत.
आपल्या साहेबांचं चिन्ह आहे घड्याळ, तर आहे ते तीन नंबरला, त्याच्यावरती आपण बटन दाबून त्यांना निवडून द्यायचं आहे. साम साहेबांच्या समाजकार्याचा किंवा साहेबांच्या कार्याचा जर विचार आपण करायला गेलो तर स साहेबांनी खूप असे कार्य केलेले आहेत. त्याच्यामध्ये रस्ते रस्त्याची कामं असू देत. आता काग मी सध्या राहते कागलमध्ये, कागलचा विकास बघितला तर इतर देशा गावातले जर बघायला गेला तर अजून तिथं रस्ते नाही आहेत, सुखसुविधा नाही आहेत. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या कागलामध्ये मुबलक प्रमाणात आहेत. बाजारपेठा असू देत, सुवि बाजारपेठा असू देत, पाण्याची सोय असू दे किंवा विविध प्रकारच्या ज्या सोयी सुविधा आहेत ह्या आपल्या साहेबांनी आपल्या कर पर्यंत उपलब्ध करून आणून दिलेल्या आहेत. साहेब आपले सकाळी सहा वाजल्यापासून समाजकार्यासाठी लागले असतात. ज्यावेळेस कोणताही उमेदवार असू दे किंवा विरोधी पक्षाचा उमेदवार असू दे, कोणतेही साहेबांनी तिथं जातपात किंवा उमेदवारी अशी मानलीच नाही, तो त्या गटाचा आहे, हा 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 गटाचा आहे. जेव्हा साहेब तिथे गे साहेबांच्या समोर उमेदवार गेला असेल किंवा त्यांचा कार्यकर्ता गेला असेल, त्यावेळी त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं पहिलं ऐकून घेणं महत्त्वाचं आहे. त्या म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. ते त्यांनी ऐकून घेतलं, अंमलात आणो किंवा नाही आणो हे महत्त्वाचं नाही आहे, पण ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता किंवा एखादा आमदार असू दे, मंत्री असू दे, एखादा सामान्य जनतेचं म्हणणं ऐकून घेतो, ह्यात खूप मोठी गोष्ट असते. ज्यावेळेस ते म्हणणं आपण ऐकून घेतो त्यावेळेस ते म्हणणं साहेबांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. पण ते साहेब आपले कित किती वाजल्यापासून कार्यरत असतात? सहा वाजल्यापासून. सहा वाजल्यापासून गोरगरीब जनतेचं त्यांनी काय करतात, पूर्णपणे म्हणणं ऐकून घेतात. कितपत ते खरं आहे हे सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून ते चौकशी करतात. असं नाही तू येऊन सांगितलंयस आणि मी तुझ्या कामाला लागलो. ते काम करणं कितपत गरजेचं आहे. एखाद्याचं ऑपरेशन असू दे, एखाद्या गोरगरीब जनतेकडे पैसे नाही आहेत समजा, तो पूर्णच खालच्या जातीतून आले, खालच्या समाजातून आले किंवा त्याच्याकडे रुपयाची सुद्धा क कोणी गरज भागवत नाही आहे, असा जरी उमेदवार साहेबांच्याकडे गेला तर एखाद्याचं मोफत ऑपरेशन करून देण्याची ऐपत आपल्या साहेबांची आहे. आणि अशा कितीतरी लोकांना साहेबांनी काय केलेलं आहे, पूर्णपणे आजारातून असू दे किंवा मृत्यूच्या दारात गेलेल्या लोकांना सुद्धा परत आणलेला आहे. अशाच लोकांचा साहेबांना पूर्णपणे आशीर्वाद मिळालेला आहे. आता जर आपण बघितलं बोटिंग क्लब पाशी जे झालेलं आपलं गार्डन आहे ते इतकं सुसुविध झालेलं आहे की त्याचे पर्यटन स्थळ म्हणून आपलं कागल आता ओळखलं जात आहे. अशा प्रकारे विकास साहेबांनी आपला केलेला आहे. हां, त्याच्यानंतर आपलं जा लाडली बहीण योजना आहे, या अगोदरची जर योजना बघितल्या असतील आपण, या अगोदर सर्वसामान्य हा योजना होत्या, योजना नव्हत्या अशा नव्हत्या, पण त्या कोणापर्यंत होत्या? साठ वर्षाच्या महिलांच्या वरती किंवा साठ वर्षाच्या पुरुषांच्या वरती होत्या. पण त्याच्या खालच्या ज्या योजना होत्या त्या कुठं होत्या? त्या महिलांना मिळत होत्या का? याचा विचार कधी कोल कधी कोणी केलाच नाही. पण हा विचार कोणी केला? साहेबांनी केला. साहेबांच्या वरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी केला. पण त्या साहेब विचार केला, पण विचार करून त्या अंमलात सुद्धा आणणं गरजेचं आहे. तो अंमलात सुद्धा त्यांनी आणलेला आहे. सर्वसामान्य स्त्रीपासून काय केलेलं आहे, आता आपल्या प अकाउंटमध्ये पंधराशे रुपये आपल्या अकाउंटमध्ये येतात. ते कोणामुळे येतात, कशामुळे येतात, काय येतात, ह्याचा विचारसुद्धा जनतेने केले करणं गरजेचं आहे. आपले साहेब आहेत म्हणून आपल्यापर्यंत एवढ्या सुखसुविधा आहेत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.